आपल्या अवतीभोवती अशा काही घटना घडत असतात ज्या कधी कधी आपल्याला पचवणं कठीण जातं. काही कल्पनेच्या पलीकडच्या घटना अशाही असतात ज्या आपल्याला विचार करायला भाग पाडतात. आज मी तुम्हाला अशीच एक सत्य घटना सांगणार आहे जी ऐकून तुम्हाला पण आश्चर्य वाटेल. सत्य घटना यासाठी म्हणतो आहे की या घटनेला अमेरिकेच्या व्हर्जिनिया विद्यापीठाच्या पुनर्जन्म तज्ज्ञांच्या टीमनं भारतात येऊन या घटनेचं संशोधन केलं आणि त्यांनी या घटनेवर एक प्रकारे शिक्कामोर्तब केलं की होय, ही घटना सत्य आहे. नमस्कार, मी नितीन आणि तुम्ही पाहताय क्राईम मॅटर. तर मित्र हो, मी जसा या घटनेचा अभ्यास करत होतो, माहिती घेत होतो, तसतशी माझी उत्सुकता वाढत होती. थोडी भीती पण वाटत होती, आता पुढं काय असेल, काय होऊ शकतं. तर मंडळी, उत्तर प्रदेशातल्या इटावा जिल्ह्यातलं शफीपुरा हे गाव. ही पुनर्जन्माची सत्य घटना जवळपास 50 वर्ष जुनी आहे. त्या काळात घरामध्ये लाईट नव्हती किंवा आज आपल्या आजूबाजूला ज्या चैनीच्या वस्तू आहेत त्या नव्हत्या. पाहिजे तेवढा विकास झालेला नव्हता. वीज, रस्ते, पाणी, दवाखाने, डॉक्टर, शाळा, कॉलेज ह्या सगळ्या गोष्टीचा अभाव असायचा. याच दरम्यान 1968 साली एका गरीब ठाकूर कुटुंबात एका मुलीचा जन्म झाला. कुटुंबानं त्या मुलीचं नाव सुमित्रा ठेवलं. त्यावेळेला गावात राहणारे गावकरी शहरात जाऊन आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असायचे. सुमित्राचे वडीलही शहरात कामाला जायचे. सुमित्रा आणि तिची आई घरात एकट्याच राहत असायच्या. एके दिवशी सुमित्राच्या आईचा अचानक मृत्यू झाला. आईच्या मृत्यूनंतर वडिलांनी तिला लांबच्या नातेवाईकाकडे राहायला सोडलं. पुढं असे अनेक वर्ष गेले. सुमित्रा लहानाची मोठी होत होती. वडील शहरात काम करत असायचे आणि सुमित्रा त्याच्या नातेवाईकाच्या घरी राहायची. गरीब आर्थिक परिस्थितीमुळं सुमित्रा कधीच शाळेत जाऊ शकली नाही आणि एकटी राहिल्यामुळं ती खूप अस्वस्थही असायची. नंतर तिच्या वडिलांनी वयाच्या 13व्या वर्षी जगदीश सिंह नावाच्या पोरासोबत तिचं लग्न लावून दिलं. इथेही पहिले पहाडे 55. जगदीश हाही कामासाठी शहरातच असायचा. इथेही सुमित्रा तिच्या सासू सासऱ्यासोबतच राहत असायची. दरम्यान 1984मध्ये तिनं एका गोंडस मुलाला जन्म दिला. मुलाच्या जन्मानंतर तिचा एकटेपणा खूप कमी होऊ लागला. ती खूप आनंदी असायची. पहिल्यांदा तिला आपलंसं वाटणारं कोणीतरी भेटलं होतं. दिवसावर दिवस जात होते. मुलगा 5 महिन्याचा झाला होता. 5 महिन्याच्या नंतर एके दिवशी सुमित्रा आपल्या मुलासोबत गावच्या बाहेर असलेल्या विहिरीवर पाणी आणायला गेली. दुपारची वेळ, एप्रिलचा महिना होता. गावातल्या अजून काही महिला सुद्धा तिथंच पाणी भरीत होत्या. अचानक सुमित्रासोबत असं काही घडलं की सगळ्या महिला घाबरून किंचाळायला लागल्या. सुमित्रा पुतळ्यासारखी अक्षरशः उभी होती.
तिने दोन्ही हात वर आभाळाकडे केलेले होते. हाताची बोटं मागच्या दिशेला केलेली. तिच्या डोळ्यांच्या बाहुल्या गोल गोल फिरू लागल्या होत्या आणि ती जोरजोरात दात खाऊ लागली होती. मध्ये जोरजोरात श्वास घेत होती. हे सगळं बघून तिचा मुलगाही रडायला लागला होता. मुलाला छातीला घट्ट कवटाळल्यामुळं बहुतेक त्याला त्रास होत असेल म्हणून तो सारखा रडत होता. जवळच कमरावरची घागर खाली पडलेली होती. काही मिनिटांनी सुमित्रा शुद्धीवर आली. त्यावेळेस तिथल्या महिलांनी तिला विचारलं की काय झालं, तू नेमकी असं का करत होती? पण तिला मात्र यातलं काहीच आठवत नव्हतं. हा प्रकार पुढचे काही महिने असाच चालला. या गोष्टीचा तिला आता खूप त्रास होऊ लागला होता. ही घटना शहरात असणाऱ्या तिच्या नवरा जगदीश याला सुद्धा कळवण्यात आली. तोही शहरातून गावात पोचला. मात्र सुमित्राला तिच्या मजबुरीची पूर्ण जाण होती. त्यामुळं तिनं स्वतःला तिच्या मुलापासून आणि नवऱ्यापासून जरा लांब ठेवायला चालू केलं. आपल्यामुळं आपल्या बाळाला आणि नवऱ्याला त्रास होऊ नये याची पुरेपूर काळजी ती घेत होती. आता सुमित्राचा नवरा जगदीश घरी राहू लागला होता. सगळं काही ठीक चाललं होतं. पण अचानक 16 जुलै 1985च्या दुपारी सुमित्रावर पुन्हा एकदा तसाच प्रकार घडला. एका जागी उभा, हात वर, हाताचे बोटं यावेळेस मात्र असे पाठीमागं न करता वर होते. बुबळं गोल गोल फिरवते, दात खाते, मध्येच जोरजोरात श्वास घेते. दरवेळेस ती काहीतरी बोलायचा प्रयत्न करायची, पण कुणाला काही समजायचंच नाही. पण यावेळेस मात्र ती जे बोलली ते ऐकून सगळ्याच्याच पायाखालची जमीन सरकली. कारण तिनं सांगितलं की मी आजपासून बरोबर 3 दिवसांनी मरणार आहे. हे ऐकून सगळेजण मात्र थक्क झाले. सुमित्राचे सासू सासरे आणि नवरा यांनाही आता भीती वाटायला लागली. पण नेहमीसारखं जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा ती सगळं काही विसरली होती. तिच्या नवऱ्याने तिला घडलेला सगळा प्रकार सांगितला. हे ऐकून मात्र आता ती खूप घाबरली होती. तो सगळा प्रकार गावभर झाल्यामुळं गावातले लोकही आता घाबरायला लागले होते. आपल्या लहान पोरांना घराबाहेर पडू देत नव्हते. वेगवेगळ्या चर्चाला उधाण आलं होतं. ह्या 3 दिवसाच्या काळात अनेक जाणते, भूताटकी पाहणारे लोक, वैदू ह्या सगळ्यांना दाखवलं. पण सर्वांनी सांगितलं की सुमित्राला कोणताच आजार नाही किंवा झपाटलेलं सुद्धा नाही. 3 दिवसानंतर म्हणजे 19 जुलै 1985चा तो दिवस उजाडला, जेव्हा सुमित्रानं तिच्या मरणाचं भाकीत केलं होतं. सगळं कुटुंब काळजीत होतं. भविष्यवाणी खरी ठरू नये म्हणून सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप तिची काळजी घेतली जात होती. असं कोणतंच काम करायचं नाही ज्यामुळं सुमित्राचा मृत्यू होईल.
तिच्या कुटुंबांनी ठरवलं होतं की तिला जंगलात जाऊ द्यायचं नाही, कारण साप चावून तिचा मृत्यू होऊ शकतो. स्वयंपाक करू द्यायचा नाही, कारण जळून मृत्यू होईल. पाण्याला जाऊ द्यायचं नाही, कारण पाण्यात पडायची भीती. असे वेगवेगळे उपाय त्यांनी केले जेणेकरून तिचा मृत्यू होणार नाही. दिवसभर ती घरातच बसून राहिली. असं करता करता संध्याकाळ झाली. सगळ्याला वाटलं आता बला टळली, आपल्यावरचं संकट टळलं. दिवसभर घरात बसलेल्या सुमित्राला घरात बसून बसून मात्र कंटाळा आला होता. जरासे पाय मोकळे करावेत म्हणून ती घराबाहेर आली. दारातून जाणारी आपली मैत्रीण सुद्धा तिला दिसली. तिला बोलावं म्हणून सुमित्रा पुढं झाली. तिच्यासोबत गप्पा मारू लागली. त्या मैत्रिणीला तिचा सगळा प्रकार माहीत होता. दोघीजणी खुश होऊन बोलत होत्या. भविष्यवाणी खोटी होती म्हणून चर्चा करत होत्या, हसत होत्या. तेवढ्यात बोलता बोलता सुमित्रा अचानक आकाशाकडे बघू लागली. तिचे हात मात्र ताट झाले होते. तिच्या मैत्रिणीला हा प्रकार पाहून भीती वाटायला लागली. ती जोर जोरात ओरडायला लागली. तिचा आवाज ऐकून घरातले आणि आजूबाजूचे लोक जमा झाले. सगळ्यांनी तिला घरात नेऊन खाटावर टाकलं. वैद्याला बोलावण्यात आलं. वैद्यानं सुमित्राची नाडी तपासली आणि सांगितलं की सुमित्रा गेली, सुमित्रा आपल्याला सोडून गेली. बातमी सगळ्या गावात पसरली. जो तो हळहळ करत होता. अंतिम संस्काराची आता तयारी चालली होती. हिंदू रीतिरिवाजानुसार सुवासिनीचा शृंगार गावातल्या महिला त्या प्रेतावर करत होत्या. घराबाहेर सगळा गाव जमा झाला होता. तेवढ्यात एक महिला ओरडतच बाहेर आली. ती खूप घाबरलेली होती. तिला नीट बोलताही येत नव्हतं. धीर धरून ती बोलली की सुमित्राचे डोळे फिरायला लागलेत. तिच्या पाठोपाठ सगळ्या बाकीच्या महिला सुद्धा घाबरून घराबाहेर पळत सुटल्या. काय भानगड चालली हे कोणालाच काही समजेना. भीत भीत त्या सगळ्या सांगत होत्या की सुमित्राच्या शरीराची हालचाल होत आहे. आता ही खबर वाऱ्यासारखी गावात पसरली. पुन्हा वैद्याला बोलावण्यात आलं. वैद्याने नाडी तपासली. सगळ्याकडं आश्चर्यानं बघत तो म्हणाला, शोक थांबवा, चमत्कार झाला, सुमित्रा जिवंत आहे. सुमित्रा हळूहळू पूर्ण शुद्धीवर आली. कुटुंबाच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिचा पती जगदीश तिच्या जवळ जाऊन तिला कुरवाळायला लागला. तिला जवळ घेण्याचा प्रयत्न तो करू लागला, पण तिनं मात्र त्याला बाजूला ढकललं. तिनं त्याला विचारलं की तुम्ही कोण? परक्या स्त्रीच्या अंगाला तुम्ही हात कसं काय लावू शकता? तुम्ही माझ्या अंगाला हात लावू शकत नाही. हे ऐकून तिचा नवरा जगदीश मात्र विचार करत होता की हे नेमकं चाललंय काय.
ती एकटक सगळ्याकडे फक्त बघत होती, कुणालाही ओळखायला तयार नव्हती. तिला सगळे सांगत होते की हे तुझे सासू सासरे, हा तुझा नवरा, पण काही उपयोग होत नव्हता. एवढंच काय तर आपल्या जीवापेक्षा जास्त जीव असलेल्या आपल्या पोटच्या पोराला सुद्धा ती ओळखत नव्हती. असो, असेच दिवसावर दिवस जात होते. सुमित्रा आज ना उद्या चांगली होईल ह्या आशेवर तिचं कुटुंब जगत होतं. पण ती मधल्या काळात एक मात्र गोष्ट सतत करायची, ती नेहमी कोणाला तरी पत्र लिहायची. पण आश्चर्याची गोष्ट ही की सुमित्रा कधी शाळेतच गेली नव्हती, तरीसुद्धा ती इंग्लिशमध्ये कधी कधी तिथल्या लोकल भाषेत पत्र लिहायची. हा सगळा प्रकार तिच्या कुटुंबासाठी मात्र कल्पना करायच्या पलीकडचा होता. ह्यो प्रकार पुढचे 3 महिने असाच चालू होता. करता करता 20 ऑक्टोबरचा दिवस उजाडला. या दिवशी कुणीतरी एक माणूस गावात फिरत होता आणि गावकऱ्यांना सुमित्राबद्दल माहिती विचारत होता. अशी कुणी व्यक्ती गावात आहे जी मागच्या काही दिवसापासून काहीतरी वेगळ्या अचंबित करणाऱ्या गोष्टी करत आहे, असं तो प्रत्येकाला विचारत होता. गावातल्या काही लोकांनी त्या माणसाला सुमित्राचं घर दाखवलं. त्याने सुमित्राचा पती जगदीशला दारात येऊन हाक मारली. दोघंही दारातच चर्चा करू लागले. जगदीशनं नाव, गाव विचारलं, का आलात, काय काम आहे हे सगळं विचारलं. ती व्यक्ती सांगू लागली की मी रामसिया त्रिपाठी, इथून 80 किलोमीटर असणाऱ्या डिबियापूर या गावाहून आलोय. मला इथून नेहमी 3 महिने झाले कुणीतरी पत्र पाठवतंय. यांचा दोघांचा चाललेलं बोलणं घरात असलेल्या सुमित्राच्या कानावर पडलं. तशी ती धावतच घराबाहेर आली आणि कडकडून त्या माणसाला तिने मिठी मारली. घडत असलेला प्रकार बघून रामसिया त्रिपाठी आणि जगदीश दोघंही गोंधळून गेले. सुमित्राला बाजूला सारीत रामसिया त्रिपाठी म्हणाले, हा काय प्रकार, तुम्ही कोण आहे तुम्ही? हे ऐकून सुमित्रा त्यांना म्हणाली, बाबा मला ओळखलं नाही का? मी तुमची मुलगी शिवा. हे ऐकून रामसिया त्रिपाठी मात्र चक्रावून गेले. सुमित्रा म्हणली, बाबा मी पाठवलेल्या पत्रातलं माझं अक्षर ओळखलं नाही का तुम्ही? किती वेळ लावला यायला? तर रामसिया त्रिपाठी आणि जगदीश दोघंही स्वतःला सावरीत आता घरात गेले. सगळं कुटुंब एकत्र बसलं आणि या प्रकारावर चर्चा करू लागले. रामसिया त्रिपाठी यांनी आपल्यासोबत एक सुटकेस आणली होती. त्यात तिनं पाठवलेलं काही पत्र होते. ते जर निहाळून बघितले तर थोडाफार फरक सोडता जशास तसं ते दोन्हीचं अक्षर होतं. सुटकेसमध्ये त्यांनी एक अल्बमसुद्धा आणला होता. बहुतेक ते ठरवूनच आले की आज काय तो सोक्षमोक्ष लावून टाकायचा.
तो अल्बम होता त्यांची मुलगी शिवाच्या लग्नाचा. त्या अल्बममधला एक ग्रुप फोटो दाखवीत रामसिया त्रिपाठी यांनी तिला विचारलं की सांग हे कोण, सांग हे कोण. प्रत्येक फोटोवर बोट ठेवून तिला ते विचारत होते की सांग यात दिसणाऱ्या व्यक्ती कोण आहेत. ती मात्र सगळे फोटो ओळखीत होती. त्यात एका फोटोवर बोट ठेवून ती म्हणली, हा माझा पती छेदीलाल, ही दोन माझी मुलं रिंकू आणि टिंकू. आणि पुढं एका फोटोवर बोट ठेवलं आणि ती घाबरायला लागली. तिचे हात थरथरायला लागले. काहीशा घाबऱ्या आवाजात ती म्हणली, ही माझी ननंद, जिनं 19 जुलै 1985 या दिवशी माझ्या डोक्यात दगड मारून माझा जीव घेतला. हे ऐकून रामसिया त्रिपाठी यांनी मात्र हंबरडा फोडला. तोही अचंबित होता, कारण या सगळ्या घटना सत्य आणि जशास तशा होत्या. जगदीश मात्र हो सगळा प्रकार हवालदिल होऊन बघत होता. तर मित्रांनो, शिवा नेमकी कोण असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ऐका. शिवाचा जन्म 24 ऑक्टोबर 1962ला ब्राह्मण कुटुंबात झाला होता. गाव डिबियापूर. तिचं सगळं कुटुंब सुशिक्षित होतं. वडील रामसिया त्रिपाठी मोठ्या नामांकित कॉलेजमध्ये लेक्चरर होते. शिवाचे सुद्धा ग्रॅज्युएशन झालेलं होतं. ती सुद्धा लेक्चरर म्हणून नोकरी करायची. शिवाचं लग्न 1980मध्ये छेदीलाल नावाच्या मुलासोबत झालेलं. दोन पोरं रिंकू आणि टिंकू. छेदीलाल आणि शिवा यांचा संसार कसाबसा 5 वर्षे टिकला. तिच्या सासरी ती सगळ्यात जास्त शिकलेली आणि नोकरदार होती. सतत काही ना काही कारण काढून ननंद, सासू सासरे आणि पती छेदीलाल हे तिला त्रास द्यायचे. लहान लहान कारणावरून वाद व्हायचे. मात्र 18 जुलै 1985 या दिवशी असाच वाद झाला. वाद इतका टोकाला गेला की तिच्या ननंदेने तिच्या डोक्यात दगड मारून शिवाचा जीव घेतला. प्रेत रेल्वे पटरीवर टाकलं आणि शिवाने आत्महत्या केली असं सगळ्यांना सांगितलं. नंतर पोलीस हाताशी धरून अंतिम संस्कार सुद्धा उरकून टाकले. शिवाच्या आईवडिलांना 3 दिवसांनी ही बातमी समजली, कारण त्या काळात पाहिजे तसे संपर्काचे साधन नसायचे आणि आता समजून सुद्धा काही उपयोग नव्हता, कारण सगळं संपलेलं होतं. मग रामसिया त्रिपाठीला संशय आला की आपल्या मुलीसोबत काहीतरी घातपात झाला असावा. त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडे तक्रार केली. त्यांच्या तक्रारीवरून पती आणि सासऱ्याला अटक झाली. पण आता कोणताच पुरावा शिल्लक नव्हता. प्रेताचा अंतिम संस्कार झाल्यामुळे पोस्टमार्टमचा तर विषयच नव्हता. मग तपास करणार कसा?
महिन्याभरात काहीच पुरावा नसल्यामुळं दोघंही सुटले. काही दिवसांनी सासू आणि नणंद दोघी पोलिसात हजर झाल्या, त्याही नंतर जामिनावर सुटल्या. म्हणजे शिवाचा मृत्यू 18 जुलै 1985 या दिवशी झाला आणि सुमित्राचा 19 जुलै 1985 या दिवशी 45 मिनिटासाठी झाला. या दोन्ही मृत्यूमध्ये 24 तासाचा फरक. डिबियापूर आणि शफीपुरा या दोन गावाचं अंतर 80 किलोमीटरचं. शिवा ब्राह्मण कुटुंबातली तर सुमित्रा ठाकूर कुटुंबातली. नियती कोणासोबत कसा खेळ मांडेल याचा काही नेम नाही असंच म्हणावं लागेल. नंतर शिवा तिचे वडील आणि दोन पोरं रिंकू टिंकू यांच्यासोबत काही दिवस राहिली. सुमित्रा फक्त आता नावालाच उरली होती, ती आता शिवा झाली होती. सुमित्राला तिचं मागचं आयुष्य काहीच आठवत नव्हतं, पण तिनं पुढं विचार केला की जगदीशने आपला खूप चांगला सांभाळ केला आहे. सुमित्राला सुद्धा लहान मुलगा आहे आणि तिनं निर्णय घेतला की आपण जगदीश सोबतच राहायचं. मग जगदीश, दोन मुलं रिंकू टिंकू आणि सुमित्राचा मुलगा यांच्यासोबत शफीपुरात गावात ती राहू लागली. ही घटना वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. काही पेपरमध्ये छापून आली. त्यानंतर भारतात पुनर्जन्मावर संशोधन करणारी टीम ही तिच्या घरी आणि गावात पोचली. प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं असल्यामुळं अमेरिकेच्या व्हर्जिनिया विद्यापीठाच्या पुनर्जन्म तज्ज्ञांच्या पथकानंही त्या गावात पोचून सगळे पुरावे सविस्तर गोळा केले. तपासात सुमित्राच्या मृत्यूनंतर शिवाचा पुनर्जन्म झाल्याचं सिद्ध झालं. त्यावेळी हे पुनर्जन्माचं जगातलं पहिलं आणि अद्वितीय प्रकरण बनलं. आजपर्यंतचे हे एकमेव असे प्रकरण आहे ज्याला संशोधकांनी मान्यता दिली की हा पुनर्जन्मच आहे. पुढे 1998मध्ये सुमित्रा म्हणजे शिवा, सुमित्रा म्हणा किंवा शिवा, दीर्घ आजाराने मृत्यू पावली आणि सुमारे 2 वर्षांनी जगदीशचा पण मृत्यू झाला. त्याचं कुटुंब आजही जिवंत आहे. तर ही होती मित्रांनो अविश्वसनीय वाटणारी जगातील पहिली पुनर्जन्माची सत्य घटना. चला तर आज इथेच थांबतो, पण अशाच रहस्यमय सत्य घटना जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा व पाहत राहा क्राईम मॅटर.